निषेधार्थ आहे, पत्रकारितेवर अंकुश लावण्यासाठी महाराष्ट्रातल्या येड्याच्या सरकारने, पहिलेची ईडीचं आता येड्याचं, या सरकारने एक प्रकारचा पत्रकारितेवर हमला आणि हल्ला करण्याचा, भ्याड हल्ला करण्याचा हा प्रयत्न केलेला आहे. आंबेगाव तालुक्यामधल्या एका PHCमध्ये, जे मंत्र्याच्या गावाची PHC आहे, त्या ठिकाणी फॅमिली प्लॅनिंगसाठी गेलेल्या महिलांना गैरसोय झाली, त्यांना खाली झोपवलं आणि ती पत्रकारांनी बातमी पेपरच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवली आणि म्हणून त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करून रिश्वत मागण्याची आणि सरकारी कामामध्ये अडचण निर्माण करणारी गुन्हे दाखल करून 353 सारखे गुन्हे दाखल केले. असे 5-7 गुन्हे त्यांच्यावर दाखल करून हा पत्रकारितेचा आवाज बंद करण्याचा प्रयत्न या लोकांनी केलेला आहे. त्याचा आम्ही निषेध करतो आणि पत्रकारितेसाठी दाद मागू सरकारला. सरकारला नाही तर आम्ही खरं तर चौथा स्तंभ दाबण्याची हिंमत ही सरकार का करते आहे, वास्तविकता जनतेसमोर येऊ नये हा प्रयत्न या सरकारचा आहे का, असे अनेक प्रश्न आता सरकारला आम्ही विचारून त्याचं उत्तर सरकारला द्यावं लागेल.